सरकारच्याच म्हणलोय मी, माझ्या खिशातलं म्हणलो नाही. सरकारच्या एकूण एक कल्याणकारी योजना जेवढ्या माझ्या मतदारसंघात राबवल्या, 27,000 शासकीय योजनेचे मानधन चालू केले, 210 कोटी 80 लाख रुपये सरकारच्या तिजोरीतले लाडक्या बहिणीला टाकले, 40,000 घरं मंजूर करून आणले. जनतेचं काम करणारा, जनतेचा शेतकऱ्याचा सेवक आहे मी. मी संजय राऊत सारखा हवेतला नेता नाहीये. आणि मी हे जे माझ्यावर टीका करतायत ना, यांना काय टीका करायची ते करू दे, मी समर्थ आहे त्याच्यासाठी.
मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही लोणीकर साहेबांना एक समज देऊ, त्यांचं जे विधान आहे ते चुकीचं आहे.
या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर, टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री काय बोलले मी आता काही बघितलेलं नाहीये. आणि त्यांनी समज दिली तर काय, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते समज देतात आम्हाला सगळ्यांनाच. आता माझं काही चुकलेलं नाहीये, चुकलेलं असताना समज दिली असेल तर मी त्याच्यात बदल करेल.
थोडक्यात एकदा सांगा, तुम्हाला नेमकं तुम्ही जे वक्तव्य केलं ते नेमकं कोणाविरोधात केलं आणि का केलं?
महिन्यानं लावलेले टोळकं येते, एक 10 पोरं येते, त्यांच्या संदर्भातलं बोललेलो आहे मी.
हे राजकीय नेत्यांचे
माननीय देवेंद्रजींना मी आज बोलणार आहे, माझी बाजू सगळी सांगेन आणि त्यांना ती माझी बाजू पटेल.
हे राजकीय नेत्यांचे टोळके आहे, ते राजकीय नेत्यांचा टोळका आहे.
ओके, thank you. गावातलं टोळकं आहे ते, वाटूर गावातलं टोळकं आहे. ओके,
आहे.
मी म्हटलं ना.